सर्वांना जय जिजाऊ मित्रांनो, मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या चार वर्षापासून एक सेवाभाव म्हणून काम करत असताना या माध्यमातून अनेक अनुभव येत आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये जी काही विवाह योग्य उपवर मुलामुलींची जी काही परिस्थिती आहे ही दिवसेंदिवस अधिक भयावह बनत चाललेली आहे. साधारणतः तीन वर्षापूर्वी आम्ही एक मुलींच्या बाबतीत व्हिडिओ बनवला होता की चाळीशी नंतर लग्न करायचं तर मग संसार कधी करायचा, हा प्रश्न त्यातून आम्ही उपस्थित केला होता. कारण जे काही समाज माध्यमामध्ये जे काही बायोडाटा फिरत आहेत की म्हणजे वेल सेटल ज्या मुली आहेत, ज्या म्हणजे चांगल्या नोकरीवर काम करणाऱ्या आहेत, तर ते चाळीस चाळीस वर्षापर्यंत लग्न करत नाहीत. आणि मग अशा स्थितीमध्ये चाळीसाव्या वर्षी लग्न करायचं तर मग त्यांनी संसार कधी करायचा हा प्रश्न आपण त्या माध्यमातून उपस्थित केला होता. कारण असे बायोडाटे काही आमच्याकडे आले होते आणि त्या मुलींच्या पालकांचे आम्हाला फोन आले की बा तुमचा व्हिडिओ बघितला किंवा तुमचा लेख वाचला आणि आमच्यासाठी सुद्धा एखादं स्थळ बघा. अशा स्थितीमध्ये जर पस्तीस चाळीस तीसीच्या पुढे जर मुली सरकत असतील तर साधारणतः नैसर्गिकरित्या जी काही मेन्स्ट्रल सायकल म्हणतो, जो काही मासिक पाळी जी स्त्रियांची असते ती चाळीशी नंतर बऱ्याच स्त्रियांची ती जात असते. आणि अशा स्थितीमध्ये जर आपण त्यावेळेस जर लग्नाचा विचार करत असेल तर मग आपल्या मुलाबाळांचं मोठं कधी करायचं, त्यांचं कौतुक कधी करायचं, त्यांना त्यांच्या पायावर कधी उभं करायचं हा प्रश्न यातून निर्माण होतो. जे काही ज्येष्ठ घरातील मंडळी असतील तर त्यांनी आपल्या नातवांना कधी खेळवायचं हाही प्रश्न त्यातून निर्माण होतो. हा काही कारणास्तव जर एखादी मुलगी शिकत असेल आणि तिचा नोकरी लागली असेल तर साधारणतः पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस वर्षापर्यंत मुली ह्या सेटल होत असतात. आणि मग बऱ्याचदा असं होतं की मुलगी शिकते, मुलगा शिकतो, मग आता असं नाही की एकतर्फी मुलींनाच दोष देऊन याच्यामध्ये चालणार नाही. तर जी काही चांगली करती सवरती मुले आहेत किंवा जी काही वेल सेटल आहेत किंवा जी काही एखाद्या कंपनीमध्ये जॉब करतात किंवा सरकारी नोकरीवाले आहेत, त्यांच्याकडे शेती आहे, फॅमिली बॅकग्राऊंड चांगला आहे, तर अशी मुलं ही घोड्यावर बसून मुली पाहण्याचं रेकॉर्ड करतायत आणि त्यांच्याही अपेक्षा भरपूर आहेत. अजूनही आमच्या विदर्भात, म्हणजे मी वाशिम, बुलढाणा, हिंगोली जिल्ह्यापुरतं बोलतोय, नाशिक पुणे साईडची परिस्थिती थोडी वेगळी आहे. मुलं अजूनही मुलाचे बाप हे हुंडा आणि आपल्या अटी सोडायला तयार नाहीत, ही वास्तविकता आहे, ही स्वीकारली पाहिजे. आणि आम्ही बऱ्याच ठिकाणी आम्हाला असा अनुभव आलेला आहे की आम्ही हातामध्ये माईक घेऊन बोंबलतो की लग्नामध्ये की विवाह हा पवित्र संस्कार आहे, सोळा संस्कारापैकी एक पंधरावा संस्कार आहे, या निमित्तानं दोन कुटुंब, दोन गावं, दोन परगणे, दोन जिल्हे एकत्र येतात आणि या संस्काराच्या माध्यमातून असं तसं भल्या बाता मारत असतो आपण. कारण अलीकडे उत्सवप्रिय खूप झालेलो आहोत आपण. म्हणजे असं म्हणतात की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो आहे. घरातला तरणा मुलगा जरी मेला तर त्याचं दुःख विसरून आपण भाषणाची त्या सावडण्याच्या ठिकाणी लांबलचक लिस्ट ठेवतो आणि त्या राजकारणी लोकांचे नावं घेतो. लग्नाच्या ठिकाणी सुद्धा आजी माजी ग्रामपंचायत सदस्य सगट सगळ्यांचे नावं घेऊन त्यांचे सत्कार करतो टावेल टोप्या देऊन. जे स्वतःचे पैसे खर्च करून आहेर आंधण भांडे आणतात किंवा पदरमोड करून त्या लग्नासाठी तंगड्या तोडत येतात त्यांचा आपण म्हणजे असं हागंदारीतही नाव घेत नाही, किंवा जे शेवटच्या पंक्तीपर्यंत तुम्हाला वाढू लागतात किंवा जे तुमचं लग्न जुळवण्यासाठी मध्यस्थ म्हणून काम करतात अशांचं आपण कुठंच नाव घेत नाही. कारण आतापर्यंत बऱ्याच लग्नांना जाण्याचा योग येतो आणि आतापर्यंत आम्ही एकाही लग्नात असं पाहिलं नाही की एखाद्या मध्यस्थांचा सत्कार केला किंवा त्याचं कौतुक केलं. उलट बऱ्याच ठिकाणी माझ्याकडं लग्न कार्याचं संचलन करण्यासाठी मला बोलवतात, विवाह कार्याचं संचलन करण्यासाठी आमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी बोलवतात आणि अशा वेळी आम्ही त्यांच्यापुढे प्रस्ताव मांडतो की या थेरांची म्हणजे राजकीय चोरांची नावं घेण्यापेक्षा ज्यांनी तुमचा लग्नाचा योग जुळून आणला त्या मध्यस्थांचा सत्कार आपण इथं केला पाहिजे, सपत्नीक सत्कार केला पाहिजे असा आम्ही प्रस्ताव मांडतो. मात्र एकदाही आम्हाला त्याच्यामध्ये यश आलं नाही. मागच्या वर्षी आमच्याच कुटुंबातलं लग्न होतं आणि त्या लग्नामध्ये अर्थातच संचलनाची जबाबदारी माझ्याकडे होती, पूर्ण नियोजनाची जबाबदारी माझ्याकडे होती आणि आमच्या या लग्न जुळवण्यासाठी ज्या दोन तीन मध्यस्थांनी भूमिका पार पाडली त्यांचा आम्हाला सपत्नीक सत्कार करायचा होता. त्यांच्यासाठी चांगले आम्ही कपडेही आणले त्या दोघा नवरा बायकोंसाठी. मात्र ऐनवेळी माझ्या हातातला कोणीतरी माईक घेतला आणि भाऊंचं आगमन झालेलं आहे आणि अतिशय धावपळीच्या याच्यामध्ये सवड काढून ते आमच्या विवाह सोहळ्याला भेट देण्यासाठी आले आणि आमच्या शाल आणि टोपी घेऊन गेले आणि त्याच्यानंतर ती पन्नास बावन्न लोकांची लिस्ट वाचत गेले, यांनी यांनी भेटी दिल्या. हे काय म्हणजे आपण चालवलं हेच आपल्याला कळत नाही. तर असो मित्रांनो, आपण थोडंसं बदलाची सुरुवात ही स्वतःपासून केली पाहिजे, कुठेतरी आपण बदल स्वीकारला पाहिजे. परिस्थिती दिवसेंदिवस बदलत आहे आणि आपण जे पेरतो आहोत तेच उगवत आहे आणि त्याची फळं तुम्ही आम्ही सर्वजण भोगतो आहोत. पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी सरकार बोंबलत होतं स्त्री भ्रूण हत्येबद्दल, ओरडू ओरडू सांगत होतं, मात्र त्यावेळेस आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. हुंड्याची प्रथा अजूनही आपण बंद करू शकलो नाही. लोकांना मात्र आपण ज्ञान सांगतो. या पत्रकार म्हणून मी काम करत असताना आमच्या जिल्ह्यामध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये अनेक मजकूर आमच्या व्हॉट्सअपच्या इनबॉक्समध्ये आले की आम्ही आदर्श विवाह लावला दोन माणसामध्ये, तीन माणसामध्ये आणि लग्नाच्या पैशामध्ये शेतीसाठी ट्रॅक्टर घेतलं, कोणी म्हणत आहे शेळ्या घेतल्या, कोणी म्हणत आहे बकऱ्या घेतल्या, कोणी कुत्रे पाळले, कोणी बिस्किटं वाटले आणि जे नाही ते सोंग तुम्ही म्हणजे प्रसिद्धीची हाव एवढी आहे की त्याही वेळेस प्रिंट मीडिया बंद होता, म्हणजे गावगावच्या लॉकडाऊनमध्ये कोरोनाच्या काळामध्ये पार्सली बंद होत्या आणि सोशल मीडिया चालू होता, तर त्यावेळेस स्वतःची गवगवा करून घेण्यामध्ये खूप लोक धन्यता मांडायचे. आजही व्हॉट्सअप ग्रुपवर कोणाचा कोणाचा वाढदिवस असतो आणि त्या वाढदिवसामध्ये दुसऱ्या दिवशी तो ज्याचा वाढदिवस होता तो मेसेज टाकतो की काल माझ्या वाढदिवसानिमित्ताने मला कळून चुकलं की माझ्या जीवाला जीव देणारे एवढे लोक आहेत. व्हॉट्सअप, टेलिग्राम, म्हणजे टेलिग्राम बंद झालेला आहे तरी टेलिग्राममधून पण या लोकांना शुभेच्छा देतात, वर्तमानपत्र वगैरे. हे म्हणजे असे हे चोट्टे धंदे आपण कुठेतरी बंद केले पाहिजे. दरवर्षी गावगाव कीर्तनाचे फड लागतात, तर एकावन्न एकावन्न हजार रुपये फिया देऊन महाराज लोक आपण गावामध्ये आणतो, मात्र कीर्तनानंही आम्ही सुधरत नाही. तर आमच्यासारख्या येड्या लोकांच्या या बोलण्यानं काय सुधारणार आहे? शेवटी असो, शेवटी जाता जाता एवढंच असेल की विवाह जुळणं कठीण झालेलं आहे आणि आपण कुठेही पैसे भरून स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. ही पैसे भरून लग्न जुळत नसतात, हा आमचा गेल्या चार वर्षाचा अनुभव आहे. आणि याच्यामध्ये महाराष्ट्रामधले अनेक हिरे या पैसे देऊन चार हजार दहा हजार देऊन फसलेले आहेत. शेवटी पटत असेल तर हे फॉरवर्ड करा, नसेल पटत तर डिलीट करा, चॅनल सबस्क्राईब करा असं तुम्हाला आम्ही म्हणणार नाही. शेवटी.